माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
भगवान खारतोडे व त्यांच्या पत्नी पूनम खारतोडे यांची शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नावर निरगुडे येथे चक्री उपोषण चालू. यामध्ये खडकवासला सिंचन प्रकल्प वितरिका 41 पासून 60 ब पर्यंत दुरुस्ती करण्याबाबत, खरीप हंगामातील 2 हप्ते तसेच ज्वारीचा पीक विमा तसेच गावातील प्रत्यक्ष पाहणी न करता चुकीचा अहवाल विमा कंपनीने बनवला त्याची चौकशी करण्याबाबत, दुष्काळ निधी वंचित शेतकरी मिळण्याबाबत, शेतकरी KYC करून पैसे शेतकरी खात्यात जमा झाले नाहीत ते पैसे निधी लवकरात लवकर जमा करण्यात यावा, तसेच पिके जळून गेल्याने वीज बिल संपूर्ण माफ करण्यात यावे, पिके जळून गेल्याने संपूर्ण कर्जमाफी करण्यात यावी, शेतकरी बी बियाणे व खते खरीप व रब्बी हंगामात मोफत मिळण्याबाबत, PM किसानचे पैसे पती व पत्नी व 18 वर्षाच्या पुढील मुलाला मिळण्याबाबत उपोषणाला बसले असून उपोषणाला 7 दिवसांपेक्षा जास्त दिवस झाले आहेत, तरीसुद्धा तेथील तलाठी तसेच तहसीलदार भेटायला देखील आलेले नाही. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी उपोषण असतानाही तेथील आमदार व खासदार देखील त्यांना भेटण्यासाठी आलेले नाही. तसेच खारतोडे यांनी जोपर्यंत दुष्काळ निधी व कर्जमाफी होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही, जीव गेला तरी चालेल पण माघार घेणार नाही असे सांगितले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.